मीटिंगचा आगामी काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका होणार आहेत. सध्या नगरपालिकेची आचारसंहिता लागलेली आहे. तीन डिसेंबरला मतदान आहे. आपल्याकडे नगरपालिका नाही. आपल्या इथं मुखेड, बिलोली, कुंडलवाडी, धर्माबाद या ठिकाणी देगलूर नगरपालिकेची निवडणूक तीन तारखेला होणार आहे. आणि आपल्या इथली जे जिल्हा परिषद पंचायत समिती आहे त्या पुढच्या महिन्यामध्ये होतील, एक वीस बावीस तारखेला त्याचा कार्यक्रम जाहीर होईल. तर त्या अनुषंगानं सदरच्या बैठका या म्हणजे सदरच्या निवडणुका या शांततेत आणि निष्पक्ष पारदर्शकपणे पार पाडाव्यात. त्याच्यानंतर कायदा व सुव्यवस्था राखावी. समाजामध्ये निवडणुकीच्या कारणावरून कोणताही जातीय धार्मिक तेढ निर्माण होऊ नये, जा सलोखा निर्माण व्हावे. आणि त्याच्यानंतर मतदानाच्या आधी ज्या काही घटना घड घडलेल्या असतील किंवा घडणार आहे त्या रोखण्याकरता एक आपल्या बैठकीचा उद्देश आहे. तर जे काही समजा आपल्या आपसामध्ये वाद किंवा तंटे असतील ते या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही काही हे करू नका. नाहीतर कसं असेल, समजा आता जर इलेक्शनच्या काळामध्ये तुमचं भांडण वगैरे काही झालं तर ते नंतर तुम्हाला परत प्रत्येक वेळेस तुमच्यावर प्रतिबंधक कारवाई होणार. त्याच्यानंतर ज्यावेळेस ज्यावेळेस इलेक्शन असतील त्या त्यावेळेस तुमच्यावर प्रतिबंधक कारवाई होणार. वरून येणार एस पी ऑफिस लेटर किंवा यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये भांडण तंटे झाले होते तर त्यांच्यावर स्ट्रॉंग प्रतिबंधक कारवाई करा. त्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही निवडणुकीच्या काळामध्ये आपले आपसात जरी असेल तरी पण ते करू नका. समजा वैयक्तिक जरी असेल तर पण त्या या काळामध्ये कृत्य करू नका. असतील कोणाचे काही रस्त्याचा वाद किंवा शेताचा, जमिनीचा किंवा.